नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तीस डिसेंबर रोजी आहे शनिप्रदोष. शनिप्रदोषाच्या वेळी काय करावे आणि त्या शनिप्रदोषच्या तिथीचे तिथी आणि या व्रताचे काय महत्त्व आहे हे आज आपण बघूया. शनिप्रदोष व्रत हे अठ्ठावीस डिसेंबरला आहे. हा वर्षातील शेवटचा शनिप्रदोष आहे दोष आहे. या दिवशी भगवान शंकर आणि मारवती माता पार्वती तसेच संपूर्ण कुटुंबाची पूजा केली जाते. शनी प्रदोषाच्या दिवशी शनिदेवाचा प्रिय वस्तूचे दान केल्यास आपल्याला आशीर्वाद मिळतो. चला जाणून घेऊया शनी प्रदोषाची तिथी किती आहे आणि या पूजेचा शुभ मुहूर्त आणि शनी प्रदोष व्रताची पूजा करण्याची पद्धत. वर्ष दोन हजार चोवीसमधील शेवटचे प्रदोष व्रत यंदा शनिवारी असल्याने याला शनी प्रदोष असे व्रत म्हटले जात आहे. शनी प्रदोष व्रत हे अठ्ठावीस डिसेंबरला आहे. असे मानले जाते की शनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान श्री शंकराची पूर्ण पूजा करण्याबरोबर शनिदेवाची संबंधित काही उपाय केल्याने शिव भगवान सह शनिदेव सुद्धा प्रसन्न होतात आणि तुमचे सुख दुःख समृ सुख समृद्धी वाढते. तसेच प्रदोषाचे व्रत भगवान शिव आणि गौरी माता यांना समर्पित आहे, जे प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला तिथी ठेवली जाते आणि असे केल्याने घरात सुख शांती स प्रस्थापित होते. तुम्ही तुम्ही सुद्धा येणाऱ्या शनी प्रदोषाची व्रताची पूजा व उपाय केल्याने तुम्हाला अनेक समस्यापासून मुक्तता मिळते. चला तर मग जाणून घेऊया शनी प्रदोष व्रताचे महत्त्व काय आहे. शनी प्रदोष व्रत अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. हे व्रत शनिवारी येत असल्याने याला शनी प्रदोष असे म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार शिव भगवान आणि शनिदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या त्रयोदशीला तिथीला हे व्रत केले जाते. ही तारीख अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणतीस डिसेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार हे व्रत अठ्ठावीस डिसेंबर रोजी केले जाणार आहे. या दिवशी सायंकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी ते आठ वाजून सहा मिनिटांनी या वेळेत प्रदोषाच्या कालाची पूजा केली जाणार आहे. तसेच यावेळेस भगवान शंकर आणि शनिदेवाची पूजा करावी. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकर यांच्यासह शनिदेवाची पूजा करावी. असे मानले जाते की यामुळे वाईट वाईट प्रभावापासून संरक्षण होते. हे व्रत केल्याने भक्तांना सुख समृद्धी प्राप्त आणि जीवनातील अडथळे दूर होतात. यामुळे तुम्ही सुद्धा यंदाच्या शेवटच्या शेवटचा प्रदोष व्रताचा लाभ अवश्य घ्यावे. भगवान शिव आणि शनिदेवाचा आशीर्वाद मिळवावा. असे केल्याने नवीन वर्षातही तुम्हाला शनी शनीचा आशीर्वाद मिळेल. शनी प्रदोष व्रत एक खास प्रसंग आहे जेव्हा तुम्ही तुमच्या मनोकामना पूर्ण करू शकता. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने विशेष फळ मिळते. ही माहिती जर कशी वाटली तरी नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.